तर विद्यार्थ्यांनो, एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण महाराष्ट्रातील येणाऱ्या प्रत्येकच भरतीसाठी अतिशय संभाव्य असणारे, जसे की जिल्हा न्यायालय भरती, पोलीस भरती व पुरवठा निरीक्षक भरती या सर्व भरतीसाठी अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचे असणारे GK questions cover करणार आहोत आणि त्या कारणास्तव या सुपर क्लासला सर्वांनी सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्याला सर्वप्रथम एक सूचना देऊ इच्छितो. 470 पेजेसची PDF आपल्याला 149 मध्येच मिळत आहे. ही PDF अतिशय महत्त्वाची आहे. 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे या PDFला तयार करण्यासाठी. 3 महिन्याचा जो डेटा आहे फक्त 149 मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, PDF आहे 470 पेजेसची. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर एक QR code दिला जाईल विद्यार्थ्यांनो आणि 149 पेमेंट झाले तर लगेच आपल्याला PDF दिली जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की जो ब्लॅक कार्बन असतो तो कोणत्या उद्योगातील प्रमुख कच्चा माल असतो ते विचारलेलं आहे. कच्चा माल ब्लॅक कार्बन कोणत्या उद्योगातील असतो? प्लॅस्टिक, रबर, काच किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. रबर उद्योगातील कच्चा माल प्रमुख म्हणजेच ब्लॅक कार्बन असताना आपल्याला दिसून येत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की कोणत्या वाहनाचा खालीलपैकी कोणते हे वाहनाचे वेग मोजण्याचे एकक आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कशाचे? वाहनाचे वेग मोजण्याचे एकक दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? लॅक्टोमीटर, ओडोमीटर, होमोमीटर वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहणार आहे. ओडोमीटर हे जे आहे विद्यार्थ्यांनो वाहनाचे वेग मोजण्याचे एकक असताना आपल्याला दिसून येत असते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी बक्सारच्या लढाईमध्ये इंग्रजांचे नेतृत्व खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केलेले होते? लढाईचं नाव आहे बक्सारची, तर यामध्ये इंग्रजांचे नेतृत्व करणारा विचारलेला व्यक्ती आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य राहणार आहे. मेजर मनरो हा जो व्यक्ती आहे बक्सारच्या लढाईमध्ये इंग्रजांचे जे नेतृत्व करणारा आहे तो व्यक्ती बनलेला होता. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. या ठिकाणी चौथी बौद्ध परिषद कुंडलवाडी येथे कोणी भरवलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. चौथी बौद्ध परिषदेविषयी प्रश्न आहे. कुंडलवाडी या ठिकाणी भरली होती, तर ही कोणामार्फत भरवण्यात आलेली होती? प्रश्नामध्ये आहे तर वसुमित्र, राजा कनिष्क, राजा वरिष्ठ. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. राजा कनिष्ठ यांनी जे आहे चौथी बौद्ध परिषद कुंडलवाडी या ठिकाणी भरवलेली होती. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की वैदिक काळात झेलम नदीला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जात होते ते विचारलेलं आहे. कोणत्या काळामध्ये? वैदिक काळामध्ये झेलम ही जी नदी आहे या नदीला कोणत्या नावाने ओळखले जात होते? सतलज, गंगा, गोदावरी किंवा विस्तता. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. विस्तता या नावाने जे आहे वैदिक काळामध्ये झेलम नदीला ओळखले जात असताना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की देशाच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये शिखर बँक खालीलपैकी कोणास म्हटले जाते? विचारलेलं कोणतं क्षेत्र आहे?
औद्योगिक क्षेत्रातील शिखर बँक कोणत्या बँकेला म्हणतात? IDBI, SBI, RBI. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. IDBI बँकेला औद्योगिक क्षेत्रातील शिखर बँक असे संबोधले जाते. RBIला नाही विद्यार्थ्यांना, लक्षात घ्यायचं आहे, औद्योगिक क्षेत्रामध्ये विचारलेलं आहे. ठीक आहे. भारतामध्ये अरण्याखालील सर्वाधिक क्षेत्र असलेले राज्य कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कशाखाली? अरण्याखाली सर्वात जास्त क्षेत्र असलेले राज्य विचारलेले आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार किंवा राजस्थान. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य राहणार आहे, म्हणजेच मध्य प्रदेश हे जे राज्य आहे सर्वात जास्त अरण्याचे सर्वाधिक क्षेत्र असलेले आपल्याला दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी गोबीच्या वाळवंटात आढळणाऱ्या मातीला खालीलपैकी काय म्हटले जाते ते विचारलेलं आहे. वाळवंट आहे गोबीचे वाळवंट, तर CS, OS, MS. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहणार आहे. गोबीच्या वाळवंटात आढळण्या जाणाऱ्या मातीला जे आहे OS असे संबोधले जाते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी महाराष्ट्रातील कऱ्हांडला अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. अभयारण्य आहे कऱ्हांडला हे अभयारण्य. सिंह, वाघ, मोर किंवा कांगारू. तर ऑप्शन क्रमांक 2 आणि 2 म्हणजेच वाघांसाठी कऱ्हांडला हे अभयारण्य प्रसिद्ध असलेले आपल्याला दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की तेलताड प्रकल्प खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रकल्पाचं नाव म्हणजेच तेलताड. ऑप्शनमध्ये कणकवली, राजेवाडी, कागल किंवा भुसावळ. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. कणकवली या ठिकाणी तेलताड प्रकल्प स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी भारतातील पहिला अर्थसंकल्प कोणत्या वर्षी मांडण्यात आलेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात पहिला अर्थसंकल्प कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी मांडण्यात आलेला आहे? ऑप्शनमध्ये 16 एप्रिल 1960, 15 एप्रिल 1960, 14 एप्रिल 1960, 17 एप्रिल 1960. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. 17 एप्रिल 1860 या दिवशी जे आहे, पूर्वी 1900 म्हटलं एक या शब्दाला माफ करा, 17 एप्रिल 1860 या रोजी जे आहे भारतातील सर्वात पहिला अर्थसंकल्प मांडलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणकोणते मासे गोड्या पाण्यातील आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. गोड्या पाण्यातील मासे विचारलेले आहेत, पर्यायापैकी कोणते आहेत? कटला, रोहू किंवा देवमासा. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. 3 म्हणजेच रोहू तसेच कटला हे दोन्हीही जे मासे आहेत गोड्या पाण्यातील असताना आपल्याला दिसून येत असतात. घेऊया पुढचा प्रश्न. सचिन तेंडुलकर यांचा शेवटचा सामना जो आहे कोणत्या स्टेडियममध्ये त्यांनी खेळला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात शेवटचा जो सामना सचिन तेंडुलकर यांनी खेळलेला होता, तर ऑप्शनमध्ये हैदराबाद, बेंगलोर, चेन्नई किंवा वानखेडे. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील विद्यार्थ्यांनो. वानखेडे स्टेडियममध्ये जे आहे या ठिकाणी सर्वात शेवटचा जो सामना आहे कोणी सचिन तेंडुलकर यांनी खेळलेला आपल्याला दिसून येत असतो. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे की भारतातील वानखेडे स्टेडियम खालीलपैकी कोणत्या शहरात येते ते आपल्याला विचारलेलं आहे. वानखेडे स्टेडियम कोणत्या शहरात येते? गांधीनगर, मुंबई, दिल्ली किंवा हैदराबाद? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. मुंबई या शहरामध्ये जे आहे भारतातील वानखेडे स्टेडियम आपल्याला असताना या ठिकाणी दिसून येत असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की सचिन तेंडुलकर यांनी शेवटचा जो सामना आहे कोणत्या देशाविरुद्ध खेळला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. आता जो सामना आहे वानखेडे स्टेडियममध्ये सचिन तेंडुलकर यांनी खेळला होता तर सर्वात शेवटचा होता, तर कोणत्या देशासोबत खेळला होता? Australia, Pakistan, Sri Lanka, West Indies. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. वेस्ट इंडीज यांच्याबरोबर सचिन तेंडुलकर यांनी वानखेडे स्टेडियममध्ये सर्वात शेवटचा त्यांचा सामना खेळलेला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की हिंदू नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या नावाने? हिंदू नेपोलियन या नावाने ओळखले जाणारे व्यक्ती कोण आहेत? स्वामी श्रद्धानंद, स्वामी दयानंद, स्वामी विवेकानंद. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील विद्यार्थ्यांनो. वरीलपैकी सर्वच म्हणजे स्वामी श्रद्धानंद, स्वामी दयानंद, स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, स्वामी श्रद्धानंद या सर्वांना हिंदू नेपोलियन म्हणताना आपल्याला सर्वांना पाहावयास मिळते किंवा दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रामध्ये नारळ संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. फळ आहे या ठिकाणी नारळ संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? अहमदनगर, जालना, भंडारा किंवा रत्नागिरी. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नारळ संशोधन असताना आपल्याला पाहावयास मिळते किंवा दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की सलग 2 वेळा बिनविरोध निवडून येणारे उपराष्ट्रपती विचारलेले आहेत की ते कोणते होते? बिनविरोध 2 वेळेस निवडून येणारे उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्ण, झाकीर हुसेन, हमीद अन्सारी किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 1 आणि 1 म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्ण यांनी बिनविरोध सलग 2 वेळेस निवडून आलेले उपराष्ट्रपती असताना आपल्याला दिसून येत असतात. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी शाहिस्ते खान हा नात्याने औरंगजेब यांचा कोण होता ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहे कोणता? शाहिस्ते खान कोणाचा? औरंगजेब यांचा नात्याने कोण होता? पुतण्या, भाऊ, मामा किंवा काका. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. नात्याने जो मामा आहे शाहिस्ते खान यांचा औरंगजेब असताना आपल्याला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की सर्वात उंचीवर युद्धक्षेत्र खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. युद्धक्षेत्र विचारलेले आहे जे की सर्वात जास्त उंचीवर आहे. पर्यायामध्ये अमृतसर, वाघा किंवा सियाचीन किंवा लडाख. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. सियाचीन हे जे युद्धक्षेत्र आहे विद्यार्थ्यांनो ते सर्वात जास्त उंचीवर असताना आपल्याला पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न.
कोणता जिल्हा हापूस आंब्यांच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आंब्याची जात या ठिकाणी हापूस ही आहे. तर या आंब्याचे उत्पादन महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त होते? ऑप्शनमध्ये रत्नागिरी, जालना, पालघर किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक 1 आणि 1 म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हापूस आंब्यांच्या जातीचे जे उत्पादन होते ते सर्वात जास्त होताना आपल्याला दिसून येते. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी भाषिक आधारावर निर्मित झालेले सर्वात पहिले राज्य भारतातील कोणते आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या आधारावर? भाषिक आधारावर निर्माण झालेले पहिले राज्य आपल्याला विचारलेले आहे. ऑप्शन्समध्ये आहे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात किंवा राजस्थान. तर ऑप्शन्स क्रमांक 2 आणि 2 म्हणजेच आंध्र प्रदेश हे राज्य भाषिक आधारावर निर्मित झालेले भारतातील पहिले राज्य असताना आपल्याला दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी भारूड हा रचना प्रकार खालीलपैकी कोणत्या संतांनी रूढ केलेला आहे? कोणता प्रकार आहे भारूड? कोणत्या संतांमार्फत रूढ करण्यात आलेला आहे? संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ किंवा संत जनाबाई. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे आणि 3 म्हणजे संत एकनाथ महाराज यांनी भारूड हा जो रचना प्रकार आहे रूढ केलेला आपल्याला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की लोकहितवादी या नावाने ओळखले जाणारे गोपाळ हरी देशमुख यांचा जो जन्म आहे तो कोणत्या ठिकाणी झालेला होता विचारलेलं आहे. कोणत्या नावाने ओळखले जाते गोपाळ हरी देशमुख यांना? लोकहितवादी या नावाने, लक्षात घ्यायचं आहे. ऑप्शनमध्ये आहे अमरावती, पुणे, ठाणे किंवा अहमदनगर. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. पुणे या शहरामध्ये गोपाळ हरी देशमुख यांनाच लोकहितवादी नावाने ओळखले जाते, तर यांचा जन्म झालेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. ग्रेहाउंड्स हे नक्षल विरोधी पथक जो आहे खालीलपैकी कोणत्या राज्याचे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. विरोधी पथकाचे नाव आहे ग्रेहाउंड्स हे. ऑप्शनमध्ये तेलंगणा, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य राहणार आहे. तेलंगणा या राज्याचे जे आहे ग्रेहाउंड्स हे नक्षल विरोधी पथक असताना आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. प्रश्न या ठिकाणी असा आहे की आनंद मठ या कादंबरीमधून खालीलपैकी कोणते गीत घेण्यात आलेले आहे ते विचारलेले आहे. कादंबरीचे नाव आनंद मठ हे आहे. तर ऑप्शनमध्ये जनगणमन, वंदे मातरम, गर्जा महाराष्ट्र किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य राहणार आहे. वंदे मातरम हे गीत जे आहे आनंदमठ कादंबरीमधून आपल्याला घेताना किंवा घेतलेले दिसून येते. सॉरी, माफ करा. प्रश्न या ठिकाणी असा आहे की महाराष्ट्रामध्ये अभ्रकाचे जे साठे आहे कोणत्या जिल्ह्यात आढळतात ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे साठे? अभ्रकाचे साठे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? सिंधुदुर्ग, चंद्रपूर, नागपूर किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहणार आहे. वरीलपैकी सर्वच म्हणजे नागपूर, चंद्रपूर, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यामध्ये अभ्रकाचे साठे महाराष्ट्रामध्ये असताना आपल्या सर्वांना दिसून येतात. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे की भारतातील 70% लोकसंख्या कशावर अवलंबून आहे ते विचारलेलं आहे. प्रश्नाचं उत्तर आपल्याला येतच असेल. संख्या किती विचारलेली आहे? 70% ही विचारलेली आहे. सॉरी, खाली थोडंसं अडचण आहे. 70% लोकसंख्या कशावर अवलंबून आहे? ऑप्शन्समध्ये राजकारण, शेती, व्यवसाय किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच विद्यार्थ्यांनो शेतीवर जो आहे महाराष्ट्रातील एकूण 70% लोकसंख्या अवलंबून असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही ते विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी नागपूर, औरंगाबाद, पणजी किंवा नाशिक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की मुंबई उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ आहे ते कोणत्या ठिकाणी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहणार आहे. नाशिक या ठिकाणी जे आहे औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. तसेच विद्यार्थ्यांनो पणजी, औरंगाबाद, नागपूर या सर्व ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ असताना आपल्या सर्वांना दिसून येते किंवा पाहावयास मिळते. विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास सोडण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना सांगू, सुपर क्लास तुम्हाला आवडलीच आहे गॅरंटीने सांगू इच्छितो. त्या कारणास्तव सोडण्याच्या पूर्वी चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले असेल आपण तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. तसेच या सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक पण लगेच लगेच करून घ्या. तसेच विद्यार्थ्यांनो सुरुवातीला आपण जी सूचना एक ऐकली होती 470 पेजेसची PDF आपल्यासाठी तयार केलेली आहे. विद्यार्थ्यांनो ही PDF जे आहे आपल्याला फक्त आणि फक्त 149 मध्ये मिळत आहे. या PDFला जो काढण्यासाठी डेटा आहे विद्यार्थ्यांनो 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे. तर हे जे PDF आहे आपल्याला फक्त आणि फक्त कितीला 149ला मिळत आहे. जोही विद्यार्थी महाराष्ट्रातील कोणत्याही एक्झामची तयारी करत असेल कोणकोणत्या पॅटर्ननुसार विद्यार्थ्यांनो, तर IBPS जे पॅटर्न आहे या पॅटर्ननुसार किंवा TCS पॅटर्ननुसार हे जे PDF आहे ते तयार करण्यात आलेले आहे. तर आपली परीक्षा IBPS किंवा TCS pattern घेत असेल तर नक्कीच या PDFला घ्यायचं आहे. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्या नंतर काय होईल, आपल्याला एक QR code दिला जाईल आणि 149 पेमेंट झाले की ते PDF आपल्याला लगेच दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लास.